तुझ्या इश्कात मन माझं रंगलंय रंगलंय ग, इश्कात मन माझं रंगलंय, तुझ्या इश्कात मन माझं रंगलंय रंगलंय ग, इश्कात मन माझं रंगलंय.
सगळ्या पत्रकार मार्गदर्शक म्हणेन मी सगळे तुम्ही, कारण मार्गदर्शक आहात, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराणी येसुराणी साहेब. खूप छान वाटतंय खरं तर पंढरपूरमध्ये आल्यानंतर आणि दरवर्षी वारीच्या निमित्तानं का होईना पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंच घ्यायचं असं मनोमन ठरवलेलं असतं. पण यावर्षी येताना एक खास निमित्त आहे, ते म्हणजे स्वतःचा असा एक चित्रपट घेऊन पांडुरंगाच्या चरणी आज मी विलीन होणार आहे. कारण गुगलआई नावाची एक खूप छान स्क्रिप्ट असलेली फिल्म आज त्या विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना घेऊन येते की या फिल्मला जेवढे कष्ट घेतलेले आहेत ते कष्ट खरंच खूप प्रामाणिक होते आणि त्या कष्टाला खऱ्या अर्थानं यश मिळावं म्हणून मी स्वतः या चित्रपटाची एक मुख्य अभिनेत्री म्हणून, या चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणून गोविंद वराह सर, की जे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये तेलुगू, तमिळ, मल्याळम, कन्नडा या विविध फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांनी चित्रपट केलेले आहेत आणि आपल्या फिल्मचे, आपल्या चित्रपटाचे म्युझिक डायरेक्टर सागर सर, अशी टीम आम्ही आज सगळे संग्रामदादांच्या मदतीनं आज इथे प्रमोशनसाठी आलेलो आहोत. आणि प्रमोशन म्हणण्यापेक्षा मी जास्त असं म्हणेन की पांडुरंगाचे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. 26 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात खूप उत्साहात गुगलआई नावाचा हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे आणि खूप कष्ट आहेत खरं तर, कारण एक मराठी मुलगी म्हणून साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवतीये आणि मराठी चित्रपट आहे, पण तो तसा आपल्या इथे जसा प्रदर्शित होणार आहे तसाच तो हैदराबादमध्ये सुद्धा प्रदर्शित होणार आहे. त्याचा एक शो अमेरिकेत आणि दुबईमध्ये सुद्धा सरांनी आयोजित केलेला आहे. इतका ग्रँड लेवलचा हा मूव्ही आहे आणि तितकेच ग्रँड लेवलचे आम्ही कष्ट घेतलेत, कारण आपल्या महाराष्ट्रातलं वातावरण आणि केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, हैदराबाद इथलं सगळं ॲटमॉस्फिअर मॅच करून ते आम्ही शूटिंग केलं. म्हणजे आता हे जे सॉन्ग आहे मन रंगलंय की जे सरांनी कंपोज केलं, तर त्याचं शूटिंग जवळजवळ 3500 फूट हाईटवर ते शूटिंग केलं आम्ही, किंवा जिथे सगळे चहाचे वगैरे मळे होते त्या भागात सगळं शूटिंग केलं. सरांनी लोकेशनच्या बाबतीत कुठेच ॲडजस्टमेंट केली नाही, खूप वाईड असं त्यांचं एक व्ह्यू होता, व्हिजन होतं आणि एक महाराष्ट्रात घडलेली स्टोरी की जी हैदराबादमध्ये जाऊन संपते असा एक बेस आहे या स्टोरीचा. आणि Google आई हे नाव खरं तर खूप लोकांना असं कॅची वाटतं, खूप इंटरेस्टिंग वाटतं की नक्की काय असेल. तर याचं खूप सिम्पल लॉजिक आहे की जेव्हा आपल्याला काही अडचणी येतात तेव्हा आपण पटकन गुगल करतो. आजकालचं यूथ तर कम्प्लीट गुगलवरच बेस आहे, तर गुगल करतो आणि आपल्याला त्याचं सोल्युशन मिळतं. तसंच त्याच पद्धतीचं एक थोडंसं या चित्रपटात दाखवलेलं आहे की एक प्रॉब्लेम तयार होतो आणि त्याचं सोल्युशन कशा पद्धतीनं ती फॅमिली शोधते आणि तो सगळा एकंदर प्रवास कसा आहे हे या Google आई नावाच्या चित्रपटात आपल्याला बघायला मिळेल. या चित्रपटात तेवढंच सायकोलॉजिकल पण जपलेलं आहे, एक सोशल मेसेज आहे, एक मेंटली आणि एक पत्नी आपल्या पतीला जेव्हा अडचण येते किंवा वेळप्रसंगी ती काय करू शकते हे सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामुळे एक फॅमिली ओरिएंटेड, फॅमिली बेस्ड अशी ही फिल्म आहे आणि तितकीच छान त्या लहान मुलीची सुद्धा गोष्ट आहे. एक सॅड सॉन्ग आहे, एक फॅमिली सॉन्ग आहे, एक लव्ह सॉन्ग आहे. त्यामुळे सरांचा जो प्रयत्न आहे तो पूर्ण फॅमिलीने बघावा हा चित्रपट, कौटुंबिक असा चित्रपट आहे. तितकीच छान लव्ह स्टोरी दाखवलेली आहे, त्यामुळे सगळं जपण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मला खूप अभिमान वाटतो स्वतःचा की इतक्या छान टीमसोबत मला काम करायची संधी मिळाली. म्हणजे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा साऊथ मध्ये काम करत असताना एक त्यांचं टेक्निकल माइंड खूप वेगळं असतं, त्यांची क्रिएटिव्हिटी खूप वेगळी असते. म्हणजे नो डाऊट मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा तितकेच कष्ट घेतले जातात जितके साऊथमध्ये घेतले जातात, पण थोडंसं टेक्निक वाईज किंवा त्यांचं एक व्हिजन, त्यांची क्रिएटिव्हिटी खूप वेगळी असते, ती मला इथे काम करत असताना अनुभवायला मिळाली. आणि खूप कट टू कट स्केड्यूल, म्हणजे 6ला जर शूट स्टार्ट झालं तर ते संध्याकाळी 6ला बंद म्हणजे बंद, दुपारी 1 वाजता ब्रेक म्हणजे ब्रेक, असं एक खूप डिसिप्लिन्ड असलेलं आमचं सगळं शूट होतं आणि शूट करताना खरंच खूप मजा आली.
मॅडम, सुरुवातीला हिस्टॉरिकल तुम्ही भूमिका घेतली, आता हे ग्लॅमर, दोन्ही मधला फरक काय आणि कुठली चांगली वाटली?
एक कलाकार
येसुबाई ते आता तुमचं गुगलबाई.
गुगल आईमध्ये माझं कल्याणी नावाचं कॅरेक्टर आहे आणि याच्या आधी मी महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका साकारली की ज्याला तुम्ही सगळ्यांनी खूप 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 प्रेम दिलं.
आई हा.
पण मला असं वाटतं एक कलाकार म्हणून वेगवेगळ्या भूमिका साकारणं ही माझी जबाबदारी आहे, ते माझं कर्तव्य आहे आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करणं सुद्धा आणि तितक्याच पद्धतीनं समाज प्रबोधन करणं हे एक कलाकाराचं काम असतं असं मला वाटतं. त्याच पद्धतीचा हा एक वेगळा भूमिका असलेला चित्रपट आहे. हिस्टॉरिकल काम करत असताना किंवा ऐतिहासिक भूमिका साकारत असतानाचे कष्ट वेगळे होते महाराणी येसुराणी साहेबांचा इतिहास हा तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा होता. ती एक जिद्द, ती एक तळमळ वेगळी होती. आणि आता गुगल आईमध्ये काम करत असताना एक उत्कृष्ट पत्नी, एक उत्कृष्ट आई आणि वेळोवेळी ती मैत्रीणसुद्धा झालेली आहे. तर अशी ही वेगळी भूमिका आहे. एक सामान्य कुटुंबातली कल्याणी नावाची ती स्त्री आहे आणि कशा पद्धतीने जेव्हा आपल्या कुटुंबावर संकट येतं आणि ती कशा पद्धतीने खंबीर होऊन आपल्या फॅमिलीला सपोर्ट करते, तर तो एक प्रवास आहे. पण कलाकार म्हणून वेगवेगळ्या भूमिका साकारत असताना त्या भूमिकेसाठी 100% देणं हे माझं काम आहे आणि मी ते नक्कीच शेवटपर्यंत करत राहीन.
स्मिता पाटील एका ठिकाणी म्हणाल्या होत्या की आर्ट फिल्म असेल, कमर्शियल फिल्म असेल, त्यातून बाहेर पडून काम करताना किंवा अशा भूमिका स्वीकारताना एक चॅलेंज असतं. आपण तर येसूबाईची भूमिका केली, महाराष्ट्र आपल्याकडे येसूबाई म्हणूनच बघतोय. अशा वेळी भूमिका स्वीकारताना कुठेतरी एक चॅलेंज वाटलं नाही?
<laughs> नाही, चॅलेंज नक्कीच असतं. मला असं वाटतं की मी जेव्हा एखादी स्क्रिप्ट ॲक्सेप्ट करते, मी त्या रोलसाठी हो म्हणते, तेव्हा मी खूप ब्लँक पाटी घेऊन जाते. म्हणजे जेव्हा मी सरांना भेटले, सरांनी मला ती स्क्रिप्ट सगळी सांगितली की अशी अशी स्टोरी लाईन आहे, अशी अशी स्टोरी आपली आहे फिल्मची, तर मी तेव्हा खूप ब्लँक होते, कोरी पाटी मी घेऊन जाते सेटवर. जेव्हा मुहूर्त होतो, पहिला दिवस येतो आणि जेव्हा डिरेक्टर ते रोलचं डिस्क्रिप्शन देतात, तेव्हा ते हळूहळू डोक्यात कॅरेक्टर रुजत जातं, ती भूमिका डोळ्यासमोर उभी राहते आणि ते चॅलेंज हळूहळू कष्टामध्ये रूपांतर होतं त्याचं. आणि अखेर आता ही जशी 26 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला फिल्म बघायला मिळणार आहे, तसं ते आम्हीसुद्धा तितकेच उत्सुक असतो स्वतः केलेलं काम ते पडद्यावर बघण्यासाठी. त्यामुळे
सहकलाकार कोण कोण आहेत मॅडम?
माधव अभ्यंकर सर आहेत की जे खूप सिनियर आहेत आपल्या इंडस्ट्रीमध्ये, अश्विनी कुलकर्णी आहे, प्रणव रावराणे माझ्या अपोजिट दाखवलेले आहेत, असे बरेच कास्टिंग आहेत. आणि शिवाय मला वाटतं 50% क्राऊड हा साऊथमधला सुद्धा आहे, म्हणजे जे विलन आहेत आपल्या फिल्मचे जे प्रोड्युसर आहेत दिवाकर रेड्डी सर, त्यांनीसुद्धा या चित्रपटात काम केलेलं आहे. 26 जुलैला गुगल आई नावाचा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात खूप उत्साहात रिलीज होणार आहे, प्रदर्शित होणार आहे. याचे गाणी खूप अप्रतिम आहेत. मला वैयक्तिक खूप प्रचंड ही गाणी आवडलेली आहेत. आत्ता एक जे सॉन्ग रिलीज झालं ते सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात तितकाच छान प्रतिसाद आम्हाला मिळतोय. टीझर रिलीज झालेला आहे आणि आता काही दिवसात प्रोमो रिलीज होईल. सो माझ्या या आधीच्या भूमिकांसाठी, आधीच्या कामांसाठी तुमचं सगळ्यांचं जे प्रेम लाभलं, जे आशीर्वाद लाभले, तेच प्रेम या आमच्या नवीन आगामी गुगल I नावाच्या चित्रपटासाठी सुद्धा असंच लाभू देत. आणि हीच प्रार्थना घेऊन आज पांडुरंगाचरणी आम्ही दर्शन घेऊ. त्यांच्या पांडुरंगाचरणी सुद्धा हेच मागणं मागू की एक वेगळा प्रयत्न केलेला आहे, एक वेगळे कष्ट घेतलेले आहेत, त्याचं चीज होऊ दे आणि आमच्या या मायबाप रसिक प्रेक्षकांनी तितकीच दाद आम्हाला या चित्रपटासाठी देऊ देत. सो नक्की तुम्ही सुद्धा 26 जुलैला जाऊन थिएटरमध्ये गुगल I नावाचा चित्रपट नक्की बघा.